Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पंचवीस लाखांच्या खंडणीसाठी मारहाण, चार जणांविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. माणगाव, तालुका हातकणंगले येथे जमिनीच्या वादातून पंचवीस लाखांची खंडणी मागितल्याच्या कारणावरून चार जणांनी एकाच कुटुंबातील सदस्यांना दमदाटी व मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलिसांनी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सचिन रावसाहेब बोरगावे वय बेचाळीस यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आठ जून रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास त्यांचे वडील व भाऊ दीपक बोरगावे हे गट नंबर शंभर मधील कसत असलेल्या जमिनीतील आंब्याच्या झाडांना पाणी घालण्यासाठी जात असताना सचिन वाघमारे, त्याचा भाऊ शीतल, वडील अमृत व अमर कुलकर्णी हे मालकी हक्काचा फलक लावत होते. यावेळी सचिन बोरगावे व त्यांच्या कुटुंबियांनी त्याला विरोध केला. यावेळी आरोपींनी त्यांना अडवून जमिनीवरील हक्कासंबंधी वाद घातला. वाद वाढताच आरोपींनी फिर्यादी व त्यांच्या कुटुंबियांना धमकावून जर जमीन सोडली नाही तर तुमच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करू, त्याऐवजी पंचवीस लाख रुपये खंडणी द्या असा दम दिला. सचिन बोरगावे यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. यावरून सचिन अमृत वाघमारे वय अडतीस, शीतल अमृत वाघमारे वय बेचाळीस, अमृत आबा वाघमारे वय पासष्ट आणि अमर शशिकांत कुलकर्णी वय बावन्न या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या आदेशाने सहाय्यक फौजदार चव्हाण तपास करत आहेत. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.